जुन्या फायनान्सच्या व्यवसायावरून दुचाकीवरून आलेल्या चौघांनी एका तरुणाला मारहाण करीत चाकूने भोसकले. ही घटना सव्वीस जूनच्या रात्री दरम्यान चापनवाडी येथे घडली. योगेश महादेव घावडे राहणार चापनवाडी असे चाकू हल्ल्यात जखमी झालेल्या तरुणाचे नाव आहे. तर आशिक हसन शहा व त्याचे इतर तीन साथीदार असे मारहाण करणाऱ्यांची नावे आहेत. जखमी योगेश हा फायनान्सची कामे करतो. सव्वीस जून रोजी रात्री योगेश व त्याचा मित्र विवेक रणदिवे हे दोघे वाढदिवस साजरा करून मित्र अक्षय राठोड यांच्याकडे जात होते. दरम्यान चापनवाडी येथील वैष्णवी टेलरच्या दुकानासमोर दोन दुचाकीवर आलेल्या चौघांनी योगेशचे वाहन थांबवून जुन्या फायनान्सच्या धंद्यावरून शिवीगाळ करून वाद घातला. वाद विकोपाला गेल्याने यातील आशिक हसन शहा याने त्याच्यावर खांद्याजवळ चाकू भोसकला. यात योगेशला गंभीररित्या दुखापत झाली. घटनेनंतर योगेशचा मित्र विवेकने त्याला तात्काळ शासकीय रुग्णालयात दाखल केले. त्यानंतर सदर घटना योगेशच्या वडिलांना सांगण्यात आली. घटनेनंतर योगेशचे वडील दीपक महादेवराव घावडे राहणार शिवाजीनगर दारव्हा यांनी यवतमाळ गाठून पाहणी केली. त्यानंतर अवधूतवाडी पोलिसात या प्रकरणी रीतसर तक्रार दिली. त्यावरून पोलिसांनी आरोपी आशिक हसन शहा याच्यासह त्याच्या तीन साथीदारांवर गुन्हा दाखल करण्यात आला.